नाशिकच्या तपोवनामधील 1700 झाडांचे रक्षण करण्यासाठी गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्ट कोपरगाव यांच्या वतीने कोपरगाव ते तपोवन नाशिक असा सायकल प्रवास आयोजित करण्यात आला. हा उपक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते समाधान कंदे यांनी लोकशास्त्र न्यूज या वृत्तवाहिनीला मुलाखत देताना पर्यावरण संदर्भाबाबत महत्त्वपूर्ण भावना व्यक्त केल्या.
जय जय श्रीराम भावानो बहिणीनो. तर मी शिर्डी कोपरगाववरून, माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाव ते आपल्या तपोवनमधील 1700 झाडं वाचवण्यासाठी गेले आज मला 4 दिवस झाले मी इथं थांबलेलो आहे. आणि जसं की आता कालच एक मी बातमी वाचली, मी रात्रभर तीच बातमी बघत होतो, जे की आपल्या इथं तपोवनमधील 300 का 400 झाडे हे तोडण्यात आलेले आहे. तर सरकारला मी एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही आता जे झाडं तोडलेले आहे ना, तिथं असं आम्हाला वाटतं की इथून पुढे तुम्ही एका सुद्धा मी झाडाला हात लावून देणार नाही. कारण की मी काल रात्रीपासून पण येऊन मी चक्कर मारले इकडं की एक सुद्धा झाडाला हात न लावून मी हे करणार आहे. आणि आज पण तरी आम्हाला हे झाड आम्ही वाचवणार आहे एवढं सांगायचंय. आणि बाकी तुम्ही इथं आम्ही कोणाला सुद्धा हा एका सुद्धा झाडाला हात लावून देणार नाही आम्ही, एवढं सांगतो सरकारला. आणि जे की मला सगळ्या म्हणजे गावकऱ्याची, आपल्या नाशिककरांची सगळ्यांची मला इथं पाठिंब्याची गरज आहे. सगळ्यांनी इथपर्यंत यावा आणि नुसतं येऊन ते न्यूजच्या हिशोबाने तिथं बोलू नका की झाडं नुसते तोडा. तर असं सांगा की हे झाडं आपले तुटले नाही पाहिजेत आणि तुमच्या पाठिंब्याची गरज अशी की अजून नाशिककर अर्धे निम्मे झोपलेले.
नाव सांगा तुमचं, कुठून आले?
तर माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी ते कोपरगाव इथून तपोवनसाठी सायकल यात्रा केली.
ओके, ठीक आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी लक्ष्मीकांत निकम.